अर्जुनजी सकपाळ आणि त्याचप्रमाणे साळोख ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आवेदजी जोहारे आणि त्यांच्यासोबत असलेले त्यांचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतात. आवेश आपण त्याच ताकदीने तेवीस तारखेला, मला वाटतं तेवीस नोव्हेंबरला त्या निवडणुकीचा रिझल्ट लागला. चोवीस तारखेला आम्ही सर्वजण सुरेखाताई हजर होतो. आपण सर्वांनी रोजच्या प्रमाणे कामाला सुरुवात केली. एकही माझा कार्यकर्ता म्हणजे आजही आपल्या पक्षातून इकडून तर तिकडे झालेला नाही. मी खरंच माझ्या कार्यकर्त्यांना मनापासून त्याला त्यांना त्यांचा आभार मानेल, त्यांना धन्यवाद देईल. तर आपण बघत असतो.
सर्वप्रथम सुधाभाऊ, तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो की आपण आजही त्याच उत्साहात आणि त्याच जोशात काम त्या ठिकाणी करताय. पण एकच गोष्ट माझ्या प्रत्येक वक्त्याची, नेत्याची मला थोडीशी काही खटकली, ती म्हणजे आपण सगळेजण त्यांची जाणीव होत असेल किंवा उणीव भासत असेल, मात्र भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, हे तिन्ही पक्ष आज महायुती म्हणून राज्य सरकारमध्ये काम करत आहे. एनडीए मैदानामध्ये दुसऱ्या दिवशीपासून उतरला. जसं तटकरे साहेब दोन हजार चौदा साली हे एकवीसशे बावीसशे मतांनी पडलेले होते, दुसऱ्या दिवशीपासूनच त्यांनी सुद्धा लोकसभा मतदारसंघाची बांधणी सुरू केली आणि त्याचा प्रत्यय दोन हजार एकोणीस साली तटकरे साहेब जवळपास बत्तीस तेहतीस हजार मतांनी निवडून आपल्याला आलेले पाहायला मिळाले. दोन हजार चोवीस मध्ये तर तटकरे साहेब ब्याऐंशी हजार मतांनी निवडून त्या ठिकाणी आले. त्यामुळे सुद्धा भाऊ ठीक आहे, आता जसं आपले नेते राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा म्हणतात, विजयाने हुरळून जायचं नाही आणि पराजयाने खचून सुद्धा जायचं नसतं, तसं आता माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, आलं गेलं आपण उल्हास नदीत गेलं असं मानून पुढची वाटचालीला आपण सुरुवात केलं पाहिजे. नाही तर प्रत्येक वेळेला आपण तीस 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 री ओढतोय आणि त्याच्यातनं त्या मानसिकतेतनं दुर्दैवरित्या आपण बाहेर येताना आपल्याला दिसत नाही.